जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde ह्या युट्यूब चॅनलवर.
तर मस्त संध्याकाळ झाली आहे आणि संध्याकाळची वेळ आहे, तर मस्त असा पाऊस पण झालेला आहे आज आम्हाला
तर पाऊस पण आला होता आणि दोन तीन दिवसापासून पाऊस पण नव्हता, तर आज मस्त असा पाऊस झाला, म्हणजे पाणी व्हायला लागला आणि पाऊस बंद झाला. पण बरं आहे नसल्यापेक्षा, कारण की हा
आणि पिकं बी थोडे थोडे म्हणजे सुकायलाच लागलेले होते आणि त्यानंतर मस्त पाऊस झालेला आहे. तर आज थोडंसं निवांत होतो, कारण दुपारपर्यंत आम्ही कांदे भरले, कांद्याच्या गोण्या, आणि दुपारनंतर मग आरामच केलेला आहे आज.
आणि तेच म्हणलं मग संध्याकाळची वेळ झाली होती आणि नंतर मग स्वयंपाकाला पण लागायचं होतं. पण मग दीदीन त्यांचं त्या दिवशी त्यांनी बघितलं होता की आमच्या लग्नाचा अल्बम आणला होता आम्ही, माझी मम्मी त्यांच्याकडे होता आणि त्यांचं चाललं होतं दोन तीन दिवसापासून फोटो पाहिजे फोटो पाहिजे. तर म्हटलं चला का आज सगळे निवांत मध्ये आहे, तर बघू आपण लग्नाचा अल्बम.
आणि जेव्हा मी म्हणजे कवितानी मी आणि आम्ही अगोदर म्हणजे ब्लॉग दाखवला तुम्हाला, आमच्या लग्नाचा अल्बम दाखवलेला होता, तर एका ताईने आपलं कमेंट पण केलेली होती की कविता ताई तुमच्या लग्नाचा अल्बम दाखवा म्हणून. तर तो खरं तर अल्बम तिकडं होता शंभूच्या मामाच्या घरी. तर मग कविता आता इकडं तिकडून आलेली आहे आणि आता अल्बम पण घेऊन आली. तर म्हणलं चला सगळ्यांशी कविताच्या लग्नाचे फोटो आणि कसा अल्बम आहे ते सगळे शेअर करूया. तर चला लगेच आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहे कविताच्या लग्नाचा अल्बम.
चला
चला चिल्लर. तर चला आता कविताने अल्बम पण आणलेला आहे आणि मी तुम्हाला आता अल्बम दाखवते.
हे फोटो कोणता आला?
तुम्हाला दुसराच फोटो आला. याला लय पॅकिंग मस्त दिली ग.
हम्म करिश्मा अल्बमला असंच राहतं ना.
हम्म आणि वरच्या कव्हरवर बघा किती मस्त असा आबाचा आणि कविताचा फोटो आहे.
कोण शंभू?
आणि सगळ्यात मस्त असा कविताच्या लग्नाची म्हणजे आठवण म्हणून आपण एक फोटोचं हे ठेवीत असतो.
मम्मी.
तर एकदम मस्त असा अल्बम बनवलेला आहे. तर चला सगळेजण व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि पूर्ण फोटो बघा, एकदम छान येतं. थोडी थोडं पाऊस पण यायला लागलेला आहे बरं का आता, बारीक बुरबुर.
हा एकदम बारीक बरोबर आहे ना.
आणि बघा करीच अल्बम म्हणल्यावर, आणि पहिल्यांदा कशी एकदम असे फोटो कधीच नव्हते बरं का, एकदम साधे साधे कॉफ्या राहायच्या. माझ्या लग्नाचा पण कॉफ्या एकदम हा.
हा कॉप येते ना.
आणि आता थोडं कसं थोडं वेगवेगळं नवीन नवीन टेक्नॉलॉजी निघत चाललेली, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टीचं हे झाले. आणि दोन हजार बावीस मध्ये लग्न झाले, त्यामुळे इथं म्हणजे एक आठवण म्हणून दोन हजार बावीस दिलेलं आहे त्यांनी. तर चला मी तुम्हाला एक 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 पेज पलटून दाखवते लग्नाचे अल्बम बघा. आणि सगळ्यात इथं मस्त गणपती बाप्पाची मूर्ती पण आहे.
शंभू हे कोण आहे? हे कोण आहे?
आबा कोण आहे? हा बाप्पा आहे, बाप्पा.
हा बाप्पा, बाप्पा दाखवतो.
तर पहिल्या पेजवर मस्त अशी दोघांचे लग्नाचे फोटो येत. गणपती बाप्पाची एकदम मस्त अशी मूर्ती त्यांनी टाकलेली आहे. आणि त्यानंतर इकडून हळदीचे सुरू झालेले आहेत बघा. कविताची हळद लावायची म्हणजे अगोदरची एकदम सिंपल साडीमध्ये फोटो आहे सगळे. आणि अगोदर ही हळद लावायला साडी घेतलेली होती कविता.
हा हळद लावायला गेली होती ना. आणि आमचे म्हणजे तैन अण्णा आहे, म्हणजे चुलतान चुलती माझे, इथं मम्मी आणि पप्पा आहे.
हा इकडे मम्मी पप्पा ते बघा देवघर ते सगळं व्यवस्थित म्हणजे सगळेच फोटो असे एकदम मस्त काढलेले आहेत. आणि हळद लावल्याच नंतरचा हा एक फोटो आहे.
तर मस्त असे हळदीचे फोटो बघा आणि हळदीचं ताट पण सजवलेलं आहे, त्याच्यावर नाव टाकलंय कविता आहे ना, कविताचं नाव.
हा हा माझं नाही दोघांचं बी.
आणि इकडं सगळ्यांचे फोटो, मग दोघांचं पण आहे का ते व्यवस्थित दिसत नाहीये का.
आणि मग हम्म ते म्हणजे ये नाही ना.
आणि सगळ्यांचे म्हणजे हळद लावताना फोटो आहे, इकडं आधीच आहे आणि सगळे कविताच्या मामाची मुलगी हे सगळे आता. आणि हा फोटो आहे का हा हळद लावल्याच नंतरचा आहे, म्हणजे जेव्हा हळदीची आपण साडी घालतो का तेव्हा सगळं व्यवस्थित मेकअप केल्याच नंतरचा हा फोटो आहे. हा इथं बघ व्यवस्थित दिसू राहिलं कविता आणि अविनाश, एकदम मस्त नाव दिसू राहिलं.
हा आणि ते ना म्हणजे असं हळदीवर अक्षरानं नाव काढले ना त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नाही ते.
हा आणि बघा इकडं एक नंबर म्हणजे एकदम मस्त असा लुक आलेला आहे जेव्हा मेकअप केल्याच नंतर कविताचा. तर तुम्ही नक्की म्हणजे सांगा की हळदीचा कविताचा लुक कसा वाटतोय. आणि इकडे सगळे हळद लावताना इथं कविताची मम्मी पप्पा ते आणि इकडं छोटा भाऊ आहे. भैया लय लहान होता का तेव्हा, बघ ना किती छोटा दिसू राहिला.
भैया लय लहान होता तेव्हा. हम्म
इकडे सगळे पाहुणे, आता सगळे एवढ्यांचे सगळ्यांचे नाव सांगणं म्हणजे हे होईल, कारण थोडा पाऊस पण येऊ राहिला त्याच्यामुळं.
हा
आणि इकडे सगळे बघा, ही आत्या आहे ना मोठ्या,
तिथं हा मोठ्या ते आणि तिकडच्या कोपऱ्यात दाजी आणि महिना, माझी सगळ्यात मोठी बहीण.
हा इकडं मई आणि दाजी आहे. हा
इथं पहा भैया किती छोटा होता.
हा पाय ना,
आणि त्याच्यानंतर माझ्या सगळ्या मैत्रिणी आल्या त्या माझ्या हळदीला.
हा
हे पहा सगळ्याजणी आल्या त्या.
इथं बघा कविताचा रडताना लुक काढलेला आहे. कविताला जास्तच रडू आलं तेव्हा.
मग आता लग्न होणार म्हणलं मग आता रडू येतच ना.
हा सगळ्यांनी हळद लावायच्या वेळेस थोडस म्हणजे एकदम हे झालं होतं, त्याच्यामुळे तिला रडू आलेलं आहे आणि तो पण लुक घेतलेला आहे त्यांनी. आणि सगळ्याच म्हणजे मम्मी पप्पा ते, ही कोण आहे कविता?
मावशीची मुलगी ना.
मावशीची मुलगी का? आणि आधी तर तुम्हाला माहितच आहे कविताची लहानी बहीण, तर तिचा पण एकदम मस्त असे फोटो आले आहेत. आणि हळदीचे किंवा लग्नाचे असो म्हणजे एकदम सगळ्यांचं कसं आठवणीत राहतो म्हणून आपण. तर हळदीचा इथपर्यंतच फोटो आहे ना, अजून आहे.
हा अजून आहे ना हळदीचे.
हम्म हळदीचे पण भरपूर फोटो आहे बरं का. आणि खरं तर म्हणजे अल्बम जेवढा कमी असन म्हणजे जेवढा जास्त असन तेवढा कमीच राहतो, कारण जेवढ्या आपल्या आठवणी अल्बम मध्ये साठवलेल्या राहत्या तेवढ्या आपल्याला कमीच वाटत ऐक नाही,
हा आणि जेवढ्या जुन्या आठवणी जर पाहिल्या ना फोटो ते व्हिडिओ तर एकदम म्हणजे मस्त वाटत.
मग आठवणी येतील लगेच. हम्म
तर हे बघा हे माझ्या दोन्ही आज्या आहे, म्हणजे माझ्या पप्पाच्या दोन्ही चुलत्या, कारण की आमच्या आई तर दोन वर्ष झाले तेव्हाच वारेले. आणि इथं माझ्या म्हणजे आमच्या ताईची आई आहे.
आणि बघा इथं तांबे सुतवतानी
आणि माझ्या म्हणजे सगळ्या वहिनी त्या आहे त्या.
हा ना.
हा
तर आता त्याच्यानंतर आहे का हळद वगैरे सगळं लावून झाल्याच नंतर आंघोळ झाल्याच नंतर मेकअप करून आणि इथं मंडोळी बांधायचा कार्यक्रम बघा. तर हे सगळ्या विधी व्यवस्थित अशा मस्त हे झाले. आणि सगळ्यात मेन हळदीचा हा एक लुक आहे की एकदम भारी असं बघा त्यांनी किती छान केलेलं आहे पाण्याचं हे.
तर म्हणजे हळद लावल्याच नंतर लहान मुलांना आंघोळ घालावं लागती नवरदेव नवरी पुढं, म्हणजे पहिल्यापासून अशी म्हण आहे. तर माझ्या मोठ्या चुलत बहिणीची मुलगी होती ही, तर तिला आंघोळ घालायची होती. पण मग सगळे म्हणे आता थोडीशी मोठी व्हायले तर नुसतं पायावर पाणी टाकलं तिच्या. आणि ह्या माझ्या मोठ्या मामी आहे, सख्या मामी बरं का ताई ह्या.
हा या भोकरच्या मामी ना.
हा भोकरच्या आहे ना.
हा आणि म्हणजे ही प्रथा आहे की ड- जो दिवा लावलेला असतो तो नवरीने बघायचा नसतो, त्यामुळं डोळ्यावर पट्टी बांधलेली असते, सगळ्यांनाच माहिती आहे.
हा
तर तिथं हे चाललेलं होतं आता. आणि नाव घेऊन म्हणजे पाच जणींना नाव घ्यावं लागतं आहे ना.
हा नाव घ्यावं लागतं ना. माझ्या ह्या लहान आत्या बा इथं, लहान आत्या आणि मोठ्या आत्या आहे. तर ह्या दोन्ही बहिणी आणि ह्या दोन्ही काकी.
हा ना, मंडोळीचं गाणं म्हणतानी वाटतं ते फोटो आहे ना.
हा मंडोळीचं गाणं म्हणतानी.
तर आता हळदीचे फोटो सगळे संपलेले आणि त्याच्यानंतर लग्नाच्या दिवसाचे फोटो आहे आता बघा. इथून पुढे सगळे लग्नाच्या दिवशीचे फोटो तुम्हाला बघायला मिळणार आहे.
हा मम्मी मम्मी ना,
आणि आबाचा आणि कविताचा लुक कसा वाटला ते पण नक्की सांगा. आणि इथून आता आबाचे म्हणजे फोटो चालू झाले आहेत, कारण सकाळी सकाळचं जेव्हा आपण नवरीच्या म्हणजे गावी येतो किंवा शेवंती चढावं लागती तर हनुमान मंदिरामध्ये आलेले आहेत आबा ते. आणि हे कोणी कविता?
हे माझा मोठा भाऊ आहे, चुलत भाऊ ना.
हा का?
हा ते शेवंती द्यायला मामा लागत आहे, पण मग मामा तिकडे कामासाठी गेले असेल त्याच्यामुळे तो आला होता.
हा त्यांच्या हा हा हा
आणि शिंगीच मामा आहे ना आपले, म्हणजे यांचे मामा.
हा शिंगीच मामा.
हा आबा आहे.
इकडं पाठीमागं ताईन त्या सगळ्या जणी मेकअप चाललेला होता आणि सगळे कपडे ते दिल्याच नंतर मग इकडं बघा ह्या साईडला आबांनी सगळं म्हणजे रेडी होऊन इथं गाडीत आता म्हणजे कसं मिरवणूक करायची राहते त्यामुळं रेडी झाले आबा.
हा ताईन त्या पण आहे माग. हम्म.
आणि इकडं हनुमान म्हणजे मारुतीचं दर्शन घेताना हा फोटो आहे.
तर इकडं म्हणजे मळवट भरताना मंडपामध्ये म्हणजे आपले पाहुणे आले का, आपले जे चुलते राहते का त्यांनी मळवट भरायचं राहतो. तर इकडं तेच चालू आहे मळवट भरायचं सगळ्यांचं.
तर तुम्ही या फोटोमध्ये बघा आबा घोड्यावरती बसलेले आणि म्हणजे खूप इच्छा होती पण सगळ्यांचीच पप्पाची त्यांची की आबाच्या लग्नाच्या टायमाना म्हणजे घोडाच ठेवायचा मिरवणुकीला.
हा
तर एकदम मस्त असा घोडा पण आहे बघा. आणि खूप म्हणजे इतका फेमस घोडा आहे हा की म्हणजे जो बाजीवर नाचतो म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे.
आणि
तर एकदम मस्त असा घोडा होता. तर आबाच्या लग्नासाठी ऑर्डर केला होता आणि त्यानंतरून मग घोड्यावरच मिरवणूक झाली. आणि त्याच्यानंतर इकडे मंडपामध्ये आलेले आहेत आबा आणि आत्यांनी वरवळणी वगैरे केली आणि त्याच्यानंतरून मग लगेच मंडपामध्ये जायचं होतं. आणि मंडपमध्ये बघा किती छान असं डेकोरेशन आहे आणि वरती कविताचा आणि आबाचा म्हणजे सुपारीचा फोटो आहे हा, है ना.
हा सुपारीचा फोटो येतो.
आणि मग तो म्हणजे बॅनरला लावलेला होता.
तर म्हणजे वरवळणीचा फोटो आहे. इकडे होत्या मोठ्या आत्या आणि इकडे लहान आत्या. तर दोन्ही पण आत्यांना वरवळणी होती लग्नाची.
त्याच्यानंतर सगळेजण आतमध्ये आले मंडपमध्ये आणि दोन मुली फुलं फेकायला येतं. आणि इकडे आपले पवन आहे बघा किती छोटे होते पवन तेव्हा बघ.
पवन पहा ना किती लहान होते तेव्हा.
<laughs> आणि इकडं लगेच म्हणजे आतमध्ये मस्त असं त्यांची एंट्री झाली नवरदेव नवरीची, सगळे पाठीमागे आहे. आणि इकडं तोपर्यंत चाललेलं होतं सगळ्यांचं अं,
अं, स्वागत करते म्हणजे कारण की दोन्ही फॅमिलीकडचे राहते ना, इकडचे पप्पा आणि तिकडचे अण्णा, तर दोघंच पण स्वागत करीत होते. हे शाल उपरणे ते देऊन. तर इथं आपली भुई पाहतई आणि इथं सुनील होते.
हम्म हम्म हा अभयदाचं त्यांचं म्हणजे स्वागत चाललेलं होतं.
हा स्वागत चालू होतं.
आणि त्याच्यानंतर मग जेव्हा आपण म्हणजे लग्न लावायला सुरुवात होते तेव्हा नवरीची म म्हणजे मम्मी, मावशी, चुलती सगळेजण असतात ना, तर तुळशीला पाणी घालावं लागतं.
तर म्हणजे ह्या दोन्ही माझ्या मम्मी आहे आणि ही आमची ताई होती. तर इकडं मामी आहे आणि इकडं दादाशींची मामी होती. तर ह्या पाच जणी अशा तुळशीला पाणी घालीत होत्या लग्न लागायच्या टायमाला.
त्याच्यानंतरून मग बघा गणपती बाप्पाची मूर्ती होती आतमध्ये. तर गणपती बाप्पाचं म्हणजे आतमध्ये आल्याच नंतर गणपती बाप्पाची मूर्ती होती, तर तिथं पण दर्शन झालेलं आहे. इकडं चाललेलं होतं सगळ्यांचं शाल उपरणे देऊन. आणि इकडं बघा नवरदेव नवरीचं म्हणजे इकडं मस्त फोटो आहे. आणि इकडं सगळ्यात मेन म्हणजे सगळ्यात जास्त खास म्हणजे शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन आणि आरती पण झालेली होती. तर तो मुवमेंट म्हणजे लग्नातला एकदम छान होता, सगळ्यात भारी बेस्ट. आणि इकडं लग्न लागल्याच नंतरचे फोटो आहे, व म्हणजे वरमाला आणि हे घालताना आहे, तर दोघांचे पण फोटो मस्त आले इथं. हा भैया आहे ना ग.
हा भैया आहे ना.
आणि इकडं सगळ्या म्हणजे लग्नाला आल्या महिला सगळ्यांचे फोटो आहे.
दोन्ही मामी त्या मम्मी चंदाताईन त्या चंदाताईन भरत भाऊ लहान आहे आत्याचे
मांजरगावच्या आत्याचे मोठा मुलगा आणि
दोन्ही त्यांची मोठी दिदी आहे, त्या माझ्या मम्मी इथं.
आणि इथपर्यंतचे जे फोटो आहे सगळे म्हणजे एका अगोदरच म्हणजे कवितानी घेतलेला होता लेहंगा म्हणजे घागरा, तर त्याच्यावरचे, तर इथून पुढचे का. आणि याच्यानंतर मग साडी बदललेली होती कवितानी, कारण फळाची साडी घातलेली होती. तर बघा मोरपंखी कलरची साडी घेतलेली कवितानी एकदम मस्त. आणि इकडं कन्यादान ते वतायचं चाललेलं आहे.
तर पहा म्हणजे इथं कन्यादान वत्ताना मामा आणि मामी बसले होते. आणि त्याच्यानंतर म्हणजे आमचं दोघाच फोटो आहे. आणि त्याच्यानंतर कोण धुतं मम्मी पाय?
पाय धुणं
मामा मामी धुते का चुलतात ते धरते?
सगळे म्हणजे सगळ्यांचे फोटो राहत त्याच्यामध्ये इकडं.
हा का? हा इथं पण पाय धुण्याचं चालू आहे पहा.
हा आणि इथं मम्मीचा आणि पप्पाचा फोटो टाकलेला आहे बघा, त्यांचा आशीर्वाद घेताना कविता आणि आबा दोघांचा फोटो आहे. आणि इथं सप्तपदी चाललेले आहे, इथं सात फेरे. आणि सात फेरे झाल्यानंतर इकडं अं, मांग भरणी आहे. त्याच्यानंतर
इथं म्हणजे कान पिळायचं आहे, नवरदेवाचं कान पिळावा लागतो. तर आमच्या भैयांनी कान पिळवला होता.
आणि इकडं ताईन त्या सगळ्या बसलेल्या आहे बघा.
इकडं ताईच फुटे पहा इथं.
हा भैया कान प्लेअर काय दिलं बा ना, पैसे दिलेले ना आबानी.
कुठं दिसले तुम्हाला?
हे काय <laughs> त्या फोटो मध्ये इकडं सप्तपदीचा फोटो घेतलेला आहे आणि इकडं बाकीचं
हा या फोटो मध्ये हे सुनमुखाचे फोटो आहे, मानाच्या म्हणजे मानाला बाया बसलेल्या आहे.
मानाचे. हा
इथं ताईच फोटो पहा, इथं आपल्या आईचं फोटो आहे हो मम्मी.
हम्म
तर ही म्हणजे यांची आजी आहे.
आपली आई तर आता नाहीये, म्हणजे दोन वर्ष झाले ते आता एक्सपायर झालेले आहे. तर आपली आई
इथं गावातल्या आत्या खंडाळीस ताईची सासू आहे आणि नानी त्या आहे.
हा आणि बघा इथं सगळ्या मानाला बसलेल्या आहेत. इकडे आपल्या मम्मी बसलेल्या आहे आणि इकडे आजी का या मम्मीची मम्मी म्हणजे आपल्या मांजरीची आई आहे. आणि इकडं मम्मीची ला म्हणजे सोनपापडीची जोडी बांधली, सोनपापडी रडत होती ना, तर मम्मीला कुरडई घालताना मोठ्या मामी इथं
जोडी कोणाची बांधली होती? हा तर म्हणजे आता इथं मानायला बसल्या त्या आणि या छोट्या मामी आमच्या, तर त्यांचं चालू होतं कुरडईन ते घालायचं.
मामी.
इकडं पण सगळ्या म्हणजे बाकीच्या बाया बसलेल्या आहे.
आणि इकडं खालच्या फोटो मध्ये बघा हे चाललेलं आहे सुनमुख पाहायचं. आणि मम्मीला बघा किती मेकअप केलाय त्यांच्या येणी ना सगळ्यांनी.
तर इथं बघा मम्मीनी आम्हाला दोघीला दोघाला मांडीवर घेतलं होतं.
सुनमुख पाहायच्या टायमाचा फोटो येतो. आणि शेवटी आहे इकडं यांचे जेवण चाललेले होते नवरदेव नवरीचे, आबा कविता, तर एकमेकांना घास घालताना फोटो आहे बघा. आणि सगळ्या शेवटी आहे जेवण झाल्याच्या नंतर मग संध्याकाळच्या वेळेला देऊक सोडिते, तर इथं आबा देऊक सोडित होते. आणि शेवटचे फोटो हे सगळे बघा. आणि आणि सगळ्यात शेवटी असते बिदाई. तर कविता कविताचे पप्पा म्हणजे एकदम जास्त रडू आला सगळ्यांनाच. तर सगळे फोटो आहे बघा, तुम्ही इथं बघू शकता. आणि नंतर मग इकडं गाडी आहे, आता त्यांना गाडीत जायचं होतं त्यामुळे गाडी पण मस्त सजवलेली आहे. आणि या गाडीत बघा सगळेजण निघाले आता महालगावला.
तर पहा म्हणजे दीदी त्यांना पाहायचा होता लग्नाचा अल्बम आणि आम्हाला व्हिडिओ मध्ये पण म्हणजे दाखवायचा होता, कारण की आम्ही पहिल्या ब्लॉग मध्ये ताईचा लग्नाचा अल्बम दाखवला होता.
सगळ्यांना दाखवायचं होतं.
तेव्हा आम्हाला एका ताईंनी कमेंट केली होती की माझ्या पण लग्नाचा अल्बम दाखवा. तर मी आणला होता आता माझ्या लग्नाचा अल्बम आणि आम्ही तो अल्बम पण दाखवला तुम्हाला.
आणि खरं तर काल हा ब्लॉग म्हणजे आम्ही चालू केला होता किंवा तुम्हाला काल अल्बम दाखवायला सुरुवात केली होती, पण काल ऐनमध्येच म्हणजे पाऊस सुरू झाला, त्यामुळे मग व्हिडिओ स्टॉप केला आणि आज काढतोय.
पाऊस यायला लागला.
तर कसे वाटले तुम्हाला कविताच्या लग्नाचे फोटो किंवा त्यांच्या लग्नातला आबाचा लुक किंवा कविताचा लुक, तर ते पण आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि कोणते फोटो फोटो आवडले हळदीचे की लग्नाचे ते पण नक्की सांगा. आणि तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.